काही विरोधकांनी ट्रोल केला का मथुर फक्त एकच अ, साईडने पळतोय. आज त्यांना मी सांगू इच्छितो हक्काने आणि एकदम छाती ठोकपणे का मथुर दोन्ही साईडनं पळतोय, डावे साईडनं पण पब्लिकने पळतोय, तो पब्लिकचा भिताड आहे झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये मथुर आणि भुंगा सुद्धा एकत्र पळेल, कारण की आमची या ज्यादा बैल ज्यादा नंदी पळणार अखंड महाराष्ट्रामध्ये त्याला आम्ही समोरून कॉल करून त्यांचा नंदी टाकणार.
बरोबर.
आणि एकमेव असा बैल होता माझ्या नजरेमध्ये, शुभमला वारंवारता बोलायचो, मिलिंद शेठचा एकमेव बैल आहे भुंगा. आज अखंड महाराष्ट्रामध्ये आज जी मथुर महबूबची गाडी पळायची, मला ही खिडकालीच्या मैदानामध्ये जेव्हा छोटा सर्जा आणि मथुर पळाला तेव्हा मी बोललो आज माझ्या नजरेमध्ये मथुर आणि महबूबची गाडी पळाली सारखी मला दिसते.
हम्म. हम्म.
आणि आज अ, मथुरचा पेरा एकवीस तारखेला अ, पेडगावच्या मैदानामध्ये झालेला आहे. तर आज अ, अजून एक अ, लहान बाल आहे, त्यांनी यूट्यूबच्या माध्यमातून अ, बोलले होते का राहुल दादाला गोळी लागली होती तेव्हा मी फोन केला होता, त्याचा फोन आला होता.
ओके. दादा सामर्थ्य आहेत. हम्म. त्या बाळाचा
येणाऱ्या काळामध्ये त्याचा नंदी पळो नाही पळो, कमीत कमी फेरा सुद्धा फेरा तरी काढेल त्याच्यामध्ये.
दादा छोटा मथुर अ, नक्कीच स- संपूर्ण महाराष्ट्राला असा अ, जसेच म्हणजे तुम्ही बॅनर टाकला ना त्याच्यानंतर उत्सुकता लागलेली नक्कीच. त्याच्यानंतर मैदानामध्ये पण फायनलला यायला आता त्या दिवशी पण एक ग- गट खुल्ला काढला.
हा,
काय बोलतो छोटा मथुरबद्दल? कधी
छोटा मथुर अजून खूप अ, लहान आहे.
आपण एक अ, वासरू बघितलेलं आपल्या दावणीवरती, त्याची खरेदी झाली बुलेट राजा.
हा, बुलेट राजा त्याची खरेदी
समजा एखादा नंदी पलत असेल ना तर नक्कीच त्याची पैदास बघायची असते. त्या दिवशी शुभम दादाला विचारलेला, पण अं, दादा बोलला की दादाने एकदा विचारून बघ. नक्कीच एक मोठा प्रश्न आहे की मथुरची पैदास.
पैदास बघायला भेटेल, नक्कीच पैदास अ, बघायला भेटेल मथुरची. पण अ, त्याचा नंदी ज्यादा नंदी काही लोकांचा बघितलाय मी, चांगल्या रीतीने पळतोय.
हम्म.
अ, जेव्हा त्याचं नाव करायची बारी येते तेव्हा कुठेतरी ते ब- ते पैसे घेतात काहीतरी, म्हणजे लाख रुपये, पन्नास हजार.
हम्म, हम्म. मित्रांनो अ, आपण समोरच बघताय अखंड महाराष्ट्राला वेड लावणारा म्हणजेच आपला हिंद केसरी मथुर. अ, एक प्रेक्षणीय बिनजोड झाली, मैत्रीपूर्ण बिनजोड होती आणि नक्कीच सीझन एंड आणि त्याच्यामध्ये एक मोठा असा विजय. तर राहुल दादांशी आपण बोलणार आहोत. राहुल दादा नमस्कार.
अ, नमस्कार.
बोला ना आजच्या शर्यतीबद्दल, कारण का एक प्रेक्षणीय बिनजोड ज्या शर्यतीची संपूर्ण महाराष्ट्र वाट बघत होता. म्हणजे जेमतेम दोन महिन्यापासून ही चर्चा चालू होती की मथुर वर्सेस भुंगा कधी होणार आहे.
सर्वप्रथम अखंड महाराष्ट्राचे जी जनता आहे तिने दिलेला आशीर्वाद आणि प्रेम, आज सगळ्यांचा लाडका बिंदोडचा बादशाह, तसाच घाटावर सुद्धा सगळ्यांच्या मनावर अधिराज्य करणारा माझा लाडका मथुर आणि माझा काळीज आज या पाडगाव फाटीवर आज आमची मिलिंद शेठ पाटील माझे मित्र आहेत, त्यांच्यासोबत आज मैत्रीपूर्वक अशी लढत झाली आणि या मैत्रीपूर्वक लढतमध्ये आज म मथुरने विजय प्राप्त केला. खूप आनंद वाटतोय. गेल्या काही महिन्यांपासनं आमचे मिलिंद पाटील वारंवारता बोलत होते भुंगा आणि मथुर ही गाडी करू, त्यांची पण खूप इच्छा होती. पण मी मिलिंद शेठला नेहमी बोलत होतो का चला आपण आधी आपली गाडी एकत्र पळूया.
हम्म.
का आज भुंगा पण एक नंबरमध्ये पळतोय आणि डाव्या खांद्याने एकमेव असा बैल होता माझ्या नजरेमध्ये. शुभमला वारंवारता बोलायचो, मिलिंद शेठचा एकमेव बैल आहे भुंगा. आज अखंड महाराष्ट्रामध्ये पब्लिकने जर डाव्या खांदी पळत असेल तर भुंगा पळत असेल.
बरोबर.
तर आज भुंगाचा सुद्धा विजय मी मान्य करतो, कारण की असं बोलू शकत नाही का आज तो सुद्धा हारलेला आहे, तो कुठेच हारलेला नाही, तो एक सुद्धा नंदी आहे.
बरोबर.
आणि ही शर्यत एकदम मैत्रीपूर्वक झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये मथुर आणि भुंगा सुद्धा एकत्र पळेल, कारण की आमची या ज्यादा बैल ज्यादा नंदी पळणार अखंड महाराष्ट्रामध्ये त्याला आम्ही समोरून कॉल करून त्यांचा नंदी टाकणार.
बरोबर.
पण परंतु त्यांना द्यायचा नाही द्यायचा त्यांच्या हातात असणार.
बरोबर.
पण ज्याचा पळणार आम्हाला वाटला का याच्या नंदीमध्ये आपला नंदी पळायला पाहिजे, त्याला नक्कीच कॉल करणार मी स्वतःहून.
बरोबर. दादा, आज तुम्ही बघितलं असेल की भुंगा पण एकदम टॉपचा स्पीड, आता बऱ्याचशा बिनजोड झाल्या त्याच्यामध्ये पण एकदम मस्त पळाला. मागच्या वेळेस पण आपला सुंदरमध्ये पण पळाला, तुमच्याच नियोजनाखाली असतो आपला सुंदर, तर त्याच्यामध्ये पण पळाला, एकदम टॉपचा स्पीड होता. नक्कीच मालकासाठी बोलतात ना, मथुरनी आज करून दाखवलं.
मथुरने खरोखर करून दाखवलाय आणि केलाय. आज इच्छेच्या पलीकडं आज मथुरने खूप काय दिलाय, सगळ्यांचा प्रेम, सगळ्यांचा आशीर्वाद, त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी गुलाल, जो गुलालाचा बादशाह आहे माझा मथुर, आज अखंड महाराष्ट्राचा प्रेम सुद्धा त्याच्यामुळे मिळालेला आहे.
बरोबर.
आणि याच्या मागे आमची टीम आहे. आज सांगायचा तात्पर्य, गाडीवर ड्रायव्हर असणार आपला अटील ड्रायव्हर, सगळ्यांचा लाडका.
हॉटेल ड्रायव्हर.
आज गाडीवर घाटावर सुद्धा तीन फेऱ्यामध्ये नाही बसला तरी मी अटील ड्रायव्हरचा आवर्जून उल्लेख करतो आणि तेवढाच विश्वास माझा त्याच्यावर आहे. आणि त्याला पण माहिती आहे का दादाचा स्वभाव आणि दादा त्याच्यासाठी काय आहे ते. तर अटील ड्रायव्हरचे मी बोलू तेवढे कौतुक कमीच आहे. त्याच्यानंतर आज सोडायला आमचे दिनेश दादा असतात भालचे.
बरोबर.
दिनेश दादा एक आमच्या फॅमिली मेंबर आहे दिनेश दादा सुद्धा. त्याच्यानंतर आज केशव दादा होते. एवढ्या दिवस विरोधा विरोधामध्ये म्हणजे असा जेव्हा गाडी असणार आमच्या समोरची तेव्हा केशव दादा ती गाडी सुद्धा मांडायला असायचे. याच्या आधी भा आपले भाऊ असायचे इथले आपला खांबालपाड्याचे भाऊ आणि केशवदादा माझे बैल मांडायला असायचे. आज केशवदादाचे मी आभार व्यक्त करतो, मी नसताना सुद्धा माझा मथुर मांडायला आला. त्याच्यानंतर आमचा इब्राहिम भाऊ झाला. इब्राहिम भाऊ जेव्हा जेव्हा मी असो नसो माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्या सोबत असतो. त्याच्यानंतर गौरव, शुभम हे पण एकदम आता काय त्यांच्याबद्दल बोलायला काय आहेच नाही का, याच्या आधीपासून मी सगळ्या गोष्टींचा सांगून ठेवलं का ते माझ्या मुलांप्रमाणे आहेत, भावांप्रमाणे आहेत, त्याच्यामुळे.
बरोबर आहे,
आणि हे बाकीचे आमचे बिंदास भाऊजी झाले, आमचे निलेश पाटील झाले. आज आमचा आकू हा मथुरचा खूप मोठा फॅन आहे. आकूला खूप साऱ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आकू माझ्यासोबत आज सकाळपासून सोबत आहे.
शंभर टक्के.
नारायणचा आकू आहे. आकू मथुरचा एकदम कट्टर फॅन आहे आणि माझा सुद्धा. म्हणून आकूला युट्यूबच्या माध्यमातून मथुरकडून आणि माझ्याकडून मी युट्यूब वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. तसेच आमची मंडळी इथे सर्व अजून खूप टीम मोठी आहे. हा आमचा आर पी ग्रुप आहे, वरती आमचे वैभव कदम म्हणून आहेत, समीर भैया आहेत, गिरवीची साखरवाडीची टीम आहे.
हम्म.
याच्या मागे सगळ्यांचा पाठबळ आहे, म्हणून मी वारंवार तर सगळ्यांचे नाव घेत राहतो.
बरोबर.
तसेच आमचे दावडीवाले झाले, ज्यांनी बैल दिला त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो मी. त्यांच्या मुलं अखंड महाराष्ट्रभर देशभर चर्चा होते या नंदीमुळे.
हम्म. तथा आज आपल्याला म्हणजे खरं तर याच्या अगोदर पण पैऱ्यामध्ये पळायचं होतं, पण तो योगायोग जुळून नाही आला आणि नक्कीच आज एक चांगली शर्यत झाली.
<laughs>
स्पीड काय बोलता आजच्या शर्यत?
स्पीड भुंगाच्या गाडीला स्पीड खूप मस्त होता आणि अफाट होता, पण त्याच्यापेक्षा स्पीड आज जो मथुरनी लावला होता, आज जी मथुर महबूबची गाडी पळायची, मला ही खिडकालीच्या मैदानामध्ये जेव्हा छोटा सर्जा आणि मथुर पळाला तेव्हा मी बोललो आज माझ्या नजरेमध्ये मथुर आणि महबूबची गाडी पळाली सारखी मला दिसते.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मला एवढा कॉम्पिटिशन होता का कालपर्यंत त्या छोटा सर्जा भालचे आमचे गजानन दादा आहेत त्यांच्या बैलामध्ये पळणार होता.
हम्म.
काहीच नव्हता शर्यतीचं नियोजन. सकाळी मी मंदिरामध्ये गेलो होतो, मग मंदिरामध्ये आईपाचं आज आमची तर पूजा होती मंदिरामध्ये, मग तिथे भोजनाचा वगैरे सर्व कार्यक्रम होता. मग मी स्वतःहून शुभमला सकाळी कॉल कॉल केला, शुभम बघ आपण काल काय ठरवलं नाही मैदानामध्ये पाहायचा नाही पाहायचा, पाऊस पडला.
बरोबर.
बोलतो दादा पाटगावला होतील. मी बोललो बरं एक कॉल कर, छोटा सर्जावाले बैल देत असतील तर आपण शर्यत करू, नाहीतर आपण फेरा काढू ना घरी घेऊन येऊ.
हम्म.
तर आज छोटा सर्जाला मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो, कारण की तो आज आदात आहे, आदातमध्ये धुमाकूळ घालतोय ना, त्यांनी खूप पुढे जावा, ना अखंड महाराष्ट्रभर त्यांच्या सुद्धा मालकाचा त्यांनी नाव करावा, त्या नंदीला सुद्धा मी शुभेच्छा देतो.
बरोबर दादा. आज आजपर्यंत अगोदर आपण बघत होतो मथुर महबूब एकदम म्हणजे प्रत्येक मैदानामध्ये मथुर महबूब दिसायची. आज जसं तुम्ही बोलल्याप्रमाणे की ज्याचा कोणता बैल पळेल ना शंभर टक्के आपल्याला मथुर बघायला भेटेल. त्याचप्रमाणे आज आपण आदात वासरामध्ये पण सुंदर झाला, आतिश दादाचा सर्जा झाला, आणखी बरेचसे असे नंदी आहेत त्याच्यामध्ये पलवला आणि मस्त एकदम म्हणजे मथुर पण सगळ्यांना जुलून घेतो. बघा नेहमी बघतो की आपला मथुर आहे ना कधी म्हणजे असं असं नाही झालं की प्रेस करतो किंवा काय करू, एकदम खुल्ला पडला तो.
अ, मथुरची खासियत आहे. आज अ, काही विरोधकांनी टोल केला का मथुर फक्त एकच अ, साईडने पळतोय. आज त्यांना मी सांगू इच्छितो हक्काने आणि एकदम छाती ठोकपणे का मथुर दोन्ही साईडनं पळतोय, डावे साईडनं पण पब्लिकने पळतोय, तो पब्लिकचा भिताड आहे, दोन्ही साईडनं पळतोय. ना अखंड महाराष्ट्राला आतुरता होती या भुंगाची, भुंगा आणि मथुरच्या शर्यतीची, कारण की भुंगानी प्रत्येक प्रत्येकाचे पराभव खूप लांब लांब अंतराने केले होते.
बरोबर.
का त्या त्याच असा एक एकमेव बैल होता भुंगा, का त्याच्याकडून प्रत्येक अ, अ, गाडा मालकांना म्हणजे एक अ, हे होतं का भुंगा गाडी मारू शकतो मथुरची. तर आज अ, भुंगाशी गाडी झाली, छान आनंदात आणि खूप सारी अशी जी अ, शर्यती शौकीन होते त्यांचा क्राऊड बघितला मी. आपली मथुरची आणि भुंगाची शर्यत झाली, पूर्ण क्राऊड पूर्ण खाली झाला. म्हणजे याचा अ, आज आम्हाला जो पण अ, प्रेम आहे तो आज दिसून आला का बाबा मथुरवर करणारे प्रेम करणारे किती लोक आहेत.
बरोबर. दादा आज म्हणजे आज बिनजोड बल बघायला गेलं तर पाऊस पडला, म्हणजे आपला हा हा सीझन एंडच झाला. समजा पाऊस नाही पडला तर एक दोन मैदान होतील, पण हा सीझन ना दादा एकदम मस्त, म्हणजे तुमच्यासाठी बोलायला गेलं ना तर दरवर्षीप्रमाणे हा सीझन पण मथुरने गाजवलाय.
आज अ, चार वर्ष झाले सलग आज एक नंबरमध्ये आहे आणि आजही त्यांनी दाखवून दिला का मुंबईचा बेताज पब्लिकचा बादशाह भिताड का मीच आहे. आणि याच्यानंतर तो बोलून नव्हे तर पब्लिक बोलून का बाबा खरोखर आहे, म्हणजे लोकांच्या मनावर राज्य करणारा.
बरोबर.
म्हणजे मी बोलतोय असं नाहीये, पण मला काही लोक फोन करतायत.
हा शंभर
अं, सगळ्यांचा प्रेम आहे ना मथुर या जेवढे प्रेम करणारे आहेत आणि जेवढी फॅन फॅमिली आहे, जनता आहे, मायबाप आहेत, सगळ्यांचा मथुर आहे, माझ्या एकट्याचा नाही आहे. त्याच्यामुळं असाच प्रेम, असाच आशीर्वाद आणि तुम्ही सगळे युट्यूबर आहेत माझे बांधव, आज तुमच्या माध्यमातून पण खूप सारा प्रेम भेटला मला. आणि मी याच्या आधी पण बोललो होतो, मथुर आपल्या फार्म हाऊसला असतो, जेवढी फॅन फॅमिली असणार, कोणाला कधी पण भेटायचा असला, अ, अ, गोठ्यावर यायचा असला आपल्या मथुरच्या फार्म हाऊसवर तर कोणीही येऊ शकतो, कोणालाच इथे अ, नाही म्हणून आम्ही अजूनपर्यंत बोललेलो नाहीये. तुम्हाला सुद्धा मी पाठीमागे बोललेलो आहे, जेव्हा तुम्हाला वाटेल अ, का मथुर सोबत आम्हाला अ, थोडासा खायला घालायचा आहे का त्याच्यासोबत थोडा फिरायला म्हणजे घेऊन जातो आपण संध्याकाळी, असं काय करताना मी तुम्हाला बघितलेलं आहे. त्याच्यामुळं मला तुमच्यावर सुद्धा खूप प्रेम वाटतं आणि गर्व वाटतं का तुम्ही सुद्धा माझ्या मथुरला खूप जीव लावता.
नक्कीच दादा, अखंड महाराष्ट्राची जनता हळूहळू का होईना पण या छोट्यातले छोट्या म्हणजे मुलांच्या, मी आता बघितलं की गोठ्यावरती पण आपल्या येतात एकदम छोट्यातली छोटं मुलं आणि मथुर.
प्रेम आहे. मला पण सकाळी खूप लवकरच कॉल येतात सात आठ वाजल्यापासून मी उठत पण नाही झोपेतून, पण जसा मला वेळ भेटतो तसा मी त्यांना टाइम देत असतो आणि त्यांचे कॉल करून भले एक सेकंद दोन मिनिटं या काय बोलायला भेटत असेल ते मी त्यांच्याशी बोलतो प्रामाणिकपणे.
हम्म. हम्म.
आणि आज मथुरचा पेरा एकवीस तारखेला पेडगावच्या मैदानामध्ये झालेला आहे. तर आज बलमाचे मालक अक्षय जी, जे अक्षय भाऊ आहेत आपले, ते माझ्या निवासस्थानावर आले होते पैऱ्यासाठी.
ओके,
पण पैरा मी पहिलेच आधीच एक शब्द दिला होता ना, मी त्यांना माझ्या घरी आले आज साताऱ्यावरून, मी त्यांच्याकडून माफी मागतो, कारण की साताऱ्यावरून घरी आले ना मी त्यांना रिटर्न पाठवतोय.
बरोबर,
ते माझे पाहुणे म्हणजे पाहुणे म्हणजे देवासारखे.
देवच.
तर मला जेवढा त्यांचा पाहुणचार करता आला तेवढा मी केला माणुसकीच्या नात्याने, पण मला त्यांना मथुरला देता नाही आला, कारण की मी एखाद्याला जर शब्द दिला आणि शब्द दिल्यानंतर जर माझा शब्द पडत असेल तर या क्षेत्रामध्ये माझा काहीच काम नाहीये.
हम्म. बरोबर
ज्या दिवशी माझा शब्द पडला त्या दिवशी हा श हा शर्यती क्षेत्र माझ्यासाठी सुटला. त्यामुळे मी मथुरशी माझ्या मी प्रामाणिकपणे राहिलेलो आहे. याच्या पुढे पण मी प्रामाणिकपणेच राहील आणि जो काही शब्द देईल तो माझा शेवटचा असेल. याच्यानंतर कुठेतरी म्हणजे हे नका करू. आज माझी पण इच्छा आहे का ब गडोलीचा बलमा, बलमानी आज दोन वर्ष पेडगावला दोन फायनल केल्या, त्रिस्तर दोन वर्ष, तर मला असं वाटतं त्यांनी हॅट्रिक करावा याही मैदानाला.
बरोबर
आणि माझ्याकडून खूप साऱ्या बलमाला शुभेच्छा आहेत ना. येणाऱ्या मैदानामध्ये मी बलमाचा सपोर्टर म्हणून त्या मैदानामध्ये येणार आहे, कारण की मथुर पण असणार आहे, तरी सुद्धा मी बलमाला शुभेच्छा देईल, कारण की बलमानी हॅट्रिक केली तर इतिहासात नोंद राहील, त्याची नाव राहील, म्हणून तो पण नंदी आहे आणि त्याच्यावर सुद्धा माझा प्रेम आहे.
बरोबर दादा, ह्या बैलगाडा क्षेत्रामध्ये ना नक्कीच आपल्या शब्दाला जेवढी किंमत आहे ना, आणि त्याच्यात त्याच्यामध्ये पण शब्द देऊन ते टिकवणं खूप महत्त्वाचं असतं. असा हा पहिला गाडा मालक म्हणजे बोलू शकता तुम्ही की एक रुपया देत नाही, एक रुपया घेत नाही. जे कोणी असेल, ज्यांचा कोणचा बैल पळेल ना, नक्कीच आपल्याला मथुर बघायला भेटेल. राहुल दादांनी शब्द दिलाय तर नक्कीच तो पूर्ण करायला राहुल दादा सामर्थ्य आहेत.
अजून एक लहान बाल आहे, त्यांनी यूट्यूबच्या माध्यमातून बोलले होते का राहुल दादाला गोळी लागली होती तेव्हा मी फोन केला होता, त्याचा फोन आला होता त्या बाळाचा.
हम्म.
त्यांनी माझी तब्येतीची सगळ्या गोष्टी विचारल्या, खूप आनंद वाटला. आज त्याचा नंदी कसा पळतो ते मला माहिती नाही, पण येणाऱ्या काळामध्ये त्याचा नंदी पळो नाही पळो, कमीत कमी फेरा सुद्धा फेरा तरी काढेल त्याच्यामध्ये. त्या मुलाची, त्या लहान बाळाची कुठेतरी हौस होईल आणि तो मोठा झाल्यानंतर आठवण तरी काढेल का राहुल पाटलांच्या मथुरमध्ये माझा नंदी पळाला होता ना, माझी खूप इच्छा होती.
बरोबर
जसा मथुर साताऱ्यामध्ये जाईल जेव्हा पण मी बघितला नाही पळताना, जर चांगला पळत असेल नंबरामध्ये या दोन नंबरमध्ये तरी सुद्धा मी मैदानाला एक मैदानाला कोणत्या पण देईल. जर तसा नाही पळाल तर मी फेऱ्यासाठी तरी देईल त्यांना, पण देईल.
बरोबर दादा, आज आपले नंदी बघायला गेले ना तर बाजी झाला, किसना झाला, मथुर झाला, सगळे पब्लिकचे विताड आहेत, पब्लिकचीच बैल आपल्या दावणीला आहेत.
<laughs> आज राहुल पाटीलला जशी पब्लिक लागते तसाच या अखंड जेवढे पण बैल घेतले मी आज, माझ्याकडे किसना आहे, बाजी आहे, छोटा मथुर आहे, वापस मथुर आहे आपला, सगळे पब्लिकने पळणारे भिताड आहेत आणि आतला एकही बैल नाही, पण एकही नंदी नाही, पण आनंद वाटतं कारण की आतले भरपूर जणांचे नंदी असतात, पब्लिकचा नंदी नसतो कोणाकडे जास्त.
बरोबर. हम्म.
मग त्याच्यामुळे सगळ्यांशी जर हे नंदी आपण देतो प्रत्येकाला मान सन्मानाने, मग त्यांचा सुद्धा एक आपल्याला प्रेम भेटतो आणि एक ग्रुप तयार होतो चांगला आणि संबंध नवीन नवीन तयार होतात.
बरोबर बरोबर.
बघा, एका नंदीमुळे चांगले चांगले संबंध घडू शकतात, होऊ शकतात, नाते जोडू शकतात. या बैलगाडा क्षेत्रामध्ये जर मला काय मिनी काय कमवलं असेल तर ह्या सगळ्यांचा बैलगाडा मालकांचा प्रेम आणि त्यांचे संबंध आणि त्यांचा आशीर्वाद.
दादा छोटा मथुर अ, नक्कीच स- संपूर्ण महाराष्ट्राला असा अ, जसेच म्हणजे तुम्ही बॅनर टाकला ना त्याच्यानंतर उत्सुकता लागलेली नक्कीच. त्याच्यानंतर मैदानामध्ये पण फायनलला यायला आता त्या दिवशी पण एक ग- गट खुल्ला काढला.
हा,
काय बोलतो छोटा मथुरबद्दल कधी?
छोटा मथुर अजून खूप लहान आहे, आदात आहे.
हां.
आज उत्तम भाऊ वाटेगाव त्यांचे चिरंजीव दादाराव आणि छोटा मथुर ज्यांच्याकडून घेतला ते आपले उत्तम भाऊ वाटेगाव मोठ्या लक्षाचे मालक आणि त्यांचे चिरंजीव दादाराव आणि तसेच आमचे खोतमामाचा मुलगा अभिजित खोत यांच्या प्रेमापोटी आणि त्यांनी एक गिफ्ट म्हणून तो छोटा मथुर मला दिलेला आहे.
हम्म. बरोबर.
का त्यांना असा वाटला का मथुरचं नाव चालवायला दादाकडे आमच्या एखादा नंदी पाहिजे म्हणून त्यांनी प्रेमापोटी मला दिलेला आहे.
दादा छोटा मथुर म्हणजे तुम्ही नाव ठेवलं आहे का त्याने ठेवलेला होता?
त्यानेच ठेवला होता, लहान लहान होता, छोटा वासरू होता तेव्हापासून त्यांनी नाव ठेवला होता.
<laughs> लकीली आपल्याला भेटला. दादा शकल एकदम थोडीशी मिलती जुलती आहे बघा तुम्ही, कारण का मथुर सारखा दिसायला आहे.
मथुर सारखाच दिसतोय छोटा मथुर पण. आणि येणाऱ्या काळामध्ये नवीन नंदी घेणारच आणि घेऊन अजून जेवढे आपले जेवढी फॅन फॅमिली आहे, जेवढे मायबाप जनता आहे त्यांना पण आतुरता आहे त्या नवीन खरेदी कोणती नवीन खरेदी खरोखर करणार, पण चांगल्या रीतीने चांगली वस्तू बघणार, चांगला नंदी बघणार आणि आपला नंदी जो पण आपल्या दावणीला येईल त्याची आपण चांगल्यापैकी काळजी घेणार आणि त्याला नम्रामध्ये नेणार आणि चांगलं नियोजन करणार.
हम्म. शंभर टक्के.
आणि आज नियोजनाचा विषय घेतल्यानंतर आपला आज शुभम आज महाराष्ट्रभर नियोजनामध्ये आज मी त्याला हक्काने बोलू शकतो का नियोजनाचा बादशाह आहे तर आहे माझा छोटा भाऊ शुभम नियोजनाचा बादशाह आहे म्हणजे आहे ना. त्याच्यानंतर गौरव, गौरव नि म्हणजे निस्वार्थ प्रेम असतो एखाद्याचा का त्याला कोणतीच अपेक्षा नसते, असा आहे माझ्याकडे एक गौरव.
बरोबर.
लहानापासून आतापर्यंत मोठा झाला आहे पण कधी कोणत्या गोष्टीची अपेक्षा नाही ठेवली त्याने, म्हणून त्याला सुद्धा मी खूप मान सन्मान देत असतो.
हम्म. दादा जास्त वेळ नाही घेणार, आता आपण थोडेसे फास्ट प्रश्न घेऊ. आपण एक अ, वासरू बघितलेलं आपल्या दावणीवरती, त्याची खरेदी झाली?
हां, बुलेट राजा त्याची खरेदी वगैरे केलेली आहे मी.
बुलेट राजा. हां.
आता दोन्ही पायामध्ये लंगडत होता तरी सुद्धा मी त्याची खरेदी केलेली आहे.
हम्म.
एक त्या दिवशी बाजीमध्ये आपण शर्यत जिंकली, जिंकल्यानंतर खूप चांगला पळाला, चांगले म्हणजे त्यांनी चांगला पळ दाखवला त्याचा, पण दोन्ही पायांमध्ये लंगडत होता.
मस्त पळाला,
आम्ही डॉक्टर्स वगैरे सगळ्या गोष्टी केल्या, तर त्यांना बोललो मी तुमची वस्तू फुकट नको जायला, ही राहू द्या इथे, तुम्ही जे पैसे ते पैसे घ्या ना जावा. तर त्यांनी सांगितलं नाही दादा आम्ही पैसे नकोय आम्हाला, जेव्हा आम्ही क्लिअर करू वापस इथेच आणू त्याला आणि बुलेट राजाला तुम्हालाच देऊ.
व्यवस्थित. बरोबर.
हा सुद्धा त्यांनी शब्द दिलेला आहे. पण असे प्रामाणिक लोक खूप कमी असतात. तसाच आज देवाबैलाचे मालक जे फौजी आहेत त्यांनीच हे मला सुचवला होता हा खोंड.
ओके. तर दादा अं, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला समजा एखादा नंदी पलत असेल ना तर नक्कीच त्याची पैदास बघायची असते. त्या दिवशी शुभम दादाला विचारलेला, पण अं, दादा बोलला की दादाने एकदा विचारून बघ. नक्कीच एक मोठा प्रश्न आहे की मथुरची पैदास.
पैदास बघायला भेटेल नक्कीच, पैदास बघायला भेटेल मथुरची. पण ज्या दिवशी एखादा शब्द देईल का मथुरला या दिवशी बंद करणार पळवायचा, त्याच्यानंतर विचार करणार.
हम्म. हम्म.
मग पैदास करून जी जनता आहे प्रेम करणारी, गाडा मालक आहेत, जेवढे शर्यती शौकीन आहेत, जेवढे आमची फॅन फॅमिली आहेत, त्यांना मथुरची जी पुढचा भविष्याची म्हणजे त्याचा जो पण होणारा वारसदार असेल तो तुमच्या समोर मी दाखवणार.
बरोबर. ओके. म्हणजे दादा बघा बरेच वेळेला म्हणजे असं नंदी अं, पलत असताना पण करतात, काही क- बरेच वेळेला म्हणजे अं, थांबवल्याच्या नंतर पण करतात.
ये रे इकडे. हम्म.
पण अं, तुमचा कसा काही निर्णय असेल, जेव्हा नंदी थांबवेल तेव्हाच हे करेन, कारण का एक अं, म्हणजे असं.
काय होतंय माहितीये का आज म्हणजे एखादा नंदी आता त्यांनी सगळ्यांना म्हणजे प्रेम दिलाय ना, तर त्याच्या प्रेमापोटी अजून जोपर्यंत पळतोय मथुर चांगल्या रीतीने आणि चांगल्या रीतीने पळतानाच बंद करणार.
बरोबर. हम्म.
असा जेव्हा पळायचा बंद होणार तेव्हा बंद नाही करणार मी.
हम्म.
काहीतरी करणार तर खूप वेगळा काय करणार. आणि माझा त्याच्यावर खूप जीव आहे, मरेसपर्यंत मी त्याला एकदम आमच्या फॅमिलीसारखा कुटुंबासारखा सांभाळणार आणि तेवढाच जीव लावणार.
हम्म. दादा खूप अगोदरपासून तुम्ही शर्यती क्षेत्रामध्ये आहात. एक जुनी आठवण म्हणून अं, बघा किसनामध्ये I think सुंदर पळालेला, त्याच्याबद्दल सांगा ना.
हां, जे आपले डोंबिवलीचे आहेत अच्युतदादा भगत, त्यांचा तो सुंदर होता आणि लगातार सुंदर आणि किसना एकवीस शर्यती आम्ही जिंकल्या होत्या. आणि त्याच्यानंतर मी माझ्या नंदीनं दूध नसायचा, पण मी त्याच्यासाठी घोटीवरनं गाय आणली होती दुधाला, तर त्याला खूप जीव लावलेला मी, कारण की मी त्याच्या खाई बसलो तर तो खाई म्हणजे एवढा प्रेमाळू बैल होता, प्रेमाळू नंदी होता का त्याचा म्हणजे जेव्हा निधन झालं विहिरीमध्ये पडून तेव्हा खूप वाईट वाटलं.
हम्म.
आणि पूर्ण आमची जेवढी पण म्हणजे आम्ही जेवढी टीम होती सगळ्यांनाच वाईट वाटलं ना, मला तर खूप वाईट वाटलं, कारण की त्याच्या खाई बसा, त्याच्या अंगावर बसा, या काही करा, तो एक म्हणजे शिस्तबद्ध आणि एक खूप वेगळा नंदी होता.
एकदम शांत.
असा नंदी खूप कमी दिसायला भेटेल आता.
नक्की दादा, म्हणजे एक शांत दादा अ, थांबवतोय तुम्हाला कारण का पावसाचं देखील वातावरण झालंय. अ, नक्कीच एक मोठी मुलाखत, संपूर्ण तुमची लाईफची जर्नी आपण एखाद्या व्हिडिओमध्ये कव्हर करू.
आज दोन हजार चोवीसचा लास्ट मैदान होता अ, बिंदोडचा.
अड्डा. हां.
तर आज अ, बिंदोडचा सगळ्यात मोठा गुळा घेऊन आज मथुर अ, येणाऱ्या काळामध्ये अ, घाटावर जाईल आणि घाटावरच्या लोकांनी पण खूप सारा प्रेम दिलेला आहे आणि त्यांच्या सु- साठी सुद्धा पळवायला लागेल तिकडे, कारण की आज आपण अ, मुंबईचे जेवढे फॅन फॅमिली आहेत त्यांच्यासाठी, जेवढे मथुरवर प्रेम करणारे आहेत त्यांच्यासाठी पळत होतो मथुरला इकडं.
बरोबर. बरोबर.
आता अ, येणाऱ्या काळामध्ये अ, जसा मथुरने सगळ्यांना प्रेम दिलाय तिकडे पण तसंच प्रेम देणार.
घाटावरती शंभर टक्के. दादा, काय दिलंय तुम्हाला खरोखर या मथुरने? कारण का संपूर्ण ही एवढी जी पब्लिक आहे ना, पैसे देऊन, म्हणजे असं बोलतात ना एखाद्या नेत्याच्या मागे नसते, त्याच्यापेक्षा जास्त पब्लिक तुमच्या या मथुरच्या भोवताली असते.
अ, सगळ्यात आधी आपल्या नंदीशी आपण प्रामाणिक राहायला पाहिजे.
बरोबर.
आज जर मथुर अखंड महाराष्ट्रभर धुमाकूळ घालतोय तर अ, वायदी हा प्रत्येकाचा नंदी, ज्यादा नंदी काही लोकांचा बघितलाय मी चांगल्या रीतीने पळतोय, अ, जेव्हा त्याचं नाव करायची बारी येते तेव्हा कुठेतरी ते ब- ते पैसे घेतात काहीतरी, म्हणजे लाख रुपये, पन्नास हजार, मग ते तसल्या प्रकारामध्ये मग कुठेतरी नाव खराब होतो आणि काहीतरी वाईटपणा होते, मग चर्चा चुकीची होते.
हम्म, हम्म.
पण मी माझ्या नंदीकडनं काय अपेक्षा नाही केली, माझ्या मथुरकडनं. माझ्या मथुरने माझा अखंड देशभरात नाव केला आणि लोकांचा प्रेम दिला, या जनतेचा प्रेम दिला, त्या जनतेचा मी भुकेला आहे आणि त्यांच्या प्रेमाचा भुकेला आहे. त्याच्यामुळे मला काही नको, आज जे पण आहे मी माझ्या मथुरमुळे आहे आणि मथुरने खूप सारा प्रेम दिला आहे ना, असाच प्रेम भरभरून तुम्ही देत राहा मथुरला आणि मला.